पी एम नरेंद्र मोदी यांनी आपल्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशवासियांना अठरा प्रकारचे व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी पी एम विश्वकर्मा योजना ही योजना सुरू केलेली आहे. ही योजना पारंपरिक कौशल्य असलेल्या लोकांना त्यांचा व्यवसाय उभारण्यास मदत करेल. या योजनेत लोकांना केवळ कर्जच मिळणार नाही तर कौशल्य प्रशिक्षण मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपला सर्वात अगोदर पाहण्यास मिळतील. तर चला तर मित्रांनो, आपण ही योजना संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. या योजनेमध्ये प्रशिक्षणासोबत कर्जही मिळणार आहे. या या योजनेमध्ये लोहार, सोनार, कुंभार, सुतार आणि मोची यासारखे पारंपरिक कौशल्य असलेल्या लोकांना पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळेल. अशी अठरा पारंपरिक कामाचा या योजनेत समावेश केलेला आहे. या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. या योजनेमध्ये तीन लाखापर्यंतचे कर्ज मिळणार आहेत. जर व्यक्तीकडे पारंपरिक कौशल्य असेल तर पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्जाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या योजनेअंतर्गत तीन लाखापर्यंतचे कर्ज मिळू शकणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी एक लाख रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे व दुसऱ्या टप्प्यामध्ये कर्ज विस्तारासाठी दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देणार आहेत. या कर्जाचा व्याजदर हे केवळ पाच टक्के असणार आहे. त्यामुळे या योजनेची व्यापकता वाढणार आहे. या योजनेमध्ये कौशल्य प्रशिक्षणसुद्धा मिळणार आहे. योज अठरा पारंपरिक कामाचा समावेश करण्यात आला आहे. या अठरा ट्रेडमध्ये लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी मास्टर ट्रेनर्सच्या माध्यमातून प्रशिक्षण दिले जाणार आहे. तुम्हाला दररोज पाचशे रुपये स्टायपेंड देखील मिळेल. याशिवाय पी एम विश्वकर्मा प्रमाणपत्र, ओळखपत्र, मूलभूत आणि प्रगत प्रशिक्षणाची संबंधित कौशल्य अपग्रेड, पंधरा हजार रुपयाचे टूलकिट प्रोत्साहन म्हणून मिळणार आहे. डिजिटल व्यवहारासाठी प्रोत्साहन देखील दिले जाणार आहे. या योजनेची पात्रता काय आहे हे आपण जाणून घेऊया. या योजनेमध्ये सर्वात प्रथम नागरिक हा भारताचा रहिवासी असणे आवश्यक आहे. या योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या अठरा व्यापाऱ्यापैकी कोणता तरी एक व्यापार करणे संबंधित आहे. या योजनेमध्ये अठरा वर्षापेक्षा जास्त आणि पन्नास वर्षापेक्षा कमी वय असावे. मान्यताप्राप्त संस्थेचे संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्र असावे. योजनेत समाविष्ट केलेल्या एकशे चाळीस जातीपैकी कोणत्याही एका जातीचा असावा. लागणारी कागदपत्रे या योजनेसाठी सर्वात प्रथम आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर असणे व आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे हे अनिवार्य आहे. जर आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर जवळच्या आधार केंद्रावर जाऊन आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्यावे, जेणेकरून ह्या योजनेसाठी आपण अर्ज करू शकाल. अर्ज करण्याचा अगदी सोपी पद्धत आहे. P M Vishwakarma dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन अप्लाय ऑनलाईन लिंकवर क्लिक करावं. पी एम विश्वकर्मा योजनेत नोंदणी करा. नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवर एस एम एसद्वारे येईल व यानंतर नोंदणी फॉर्म अचूकपणे व पूर्णपणे भरावा. भरलेला फॉर्मसह सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करा आणि अपलोड करा. यानंतर सबमिट बटनावर क्लिक करून फॉर्म सबमिट करा. यामध्ये अठरा प्रकारचे व्यावसायिक कोण आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. सुतार, लोहार, सोनार, कुंभार, नावी, माळी, धोबी, शिंपी, गवंडी, चर्मकार, हस्तकार, बोट बांधणारे, अवजारे बनवणारे, खेळणी बनवणारे, कुलूप बनवणारे, विणकर कामगार इत्यादी अठरा प्रकारचे कारागीर या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेले आहे. तरी आपण या योजनेत पात्र असाल तर या योजनेचा लाभ आपण नक्की घ्यावा. धन्यवाद मित्रांनो. ही माहिती आपणास कशी वाटली नक्की कळवावी. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीवरती क्लिक करावे, जेणेकरून आमचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम येतील. धन्यवाद.